नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. गर्दीचा आजार शहर बेजार ही एक मालिका आपण सुरू केलेली आहे. नगर रचनाकार, वास्तुशास्त्रज्ञ असा शब्द मी मुद्दाम वापरत आहे. युवा आर्किटेक्चर शौनक कुलकर्णी यांच्याशी आपण गप्पा मारतो. पहिल्या भागामध्ये आपण ह्या विषयाची म्हणजे सध्या जी पाडापाडी सर्वत्र चालू आहे त्या संदर्भात, त्या पार्श्वभूमीवरती काही एक माहिती घेतली, चर्चा केली आणि आता आपण पुढचा जो टप्पा आज त्याच्यामधला त्या गप्पातला पुढचा टप्पा असं आपण म्हणूयात, तो आपण मानणार आहे दोन गोष्टी. एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे मला त्यांना उत्सुकता म्हणून शौनक कुलकर्णी यांना विचारायचं आहे की आपण नेहमी पूर्णपणे मोकळ्या प्लॉट घेतो आणि त्या प्लॉटवरती घर कसं बांधायचं असं नियोजन करतो, ही एक चांगली गोष्ट आहे. पण दुसरा एक भाग असतो की आपलं जुनं घर असतं वर्षानुवर्षाचं, अक्षरशः माझं घर तर 100 वर्ष 125 वर्ष जुनं आहे, मग तिची दुरुस्ती कशी करायची काय. तसंच जी गावं गावठाणं आधी छोटी होती, नंतर मोठी झाली, मोठी होत होत नगरं महानगरं फुगली, पण त्याच्यामध्ये नवीन नियोजन करणं सोपं आहे, पण तुलनेनं जुन्याचं नियोजन करायचा हा प्रश्न आहे. त्याच्या बाबतीमध्ये आपण काही चर्चा आणि आता सध्या भारतभरामध्ये अशा ज्याला त्यातल्या त्यात आदर्श म्हणूयात अशा नगररचना कुठे आहेत अशी काही चर्चा आपण करूयात. शौनक नमस्कार.
नमस्कार सर.
एक फार चांगली सुरुवात काल म्हणजे ह्याच्या आधीच्या ह्याच्यामध्ये तू करून दिलेली होती आणि आम्हाला ह्याची एक माहिती सांगितली होती. मला एक उत्सुकता म्हणून एक पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की जी जुनी गावठाणं आहेत, छोटी शहरं होती, त्यांना काही ठिकाणी ऐतिहासिक महत्त्व होतं, काही ही छोटी होती पण औद्योगिक वसाहती आल्या किंवा रेल्वेचं त्या ठिकाणी मुख्यालय झालं आणि अशा कुठल्या तरी निमित्तानं ते वाढत गेलं, म्हणजे जुनं काहीतरी एक नियोजन होतं छोटं मोठं आणि नंतर मात्र त्याच्यामध्ये खूप वाढ होत गेली. मग आता ही दुरुस्ती कशी करायची, म्हणजे हा जो सगळा ज्याला आपण <laughs> दोऱ्याचा गुंता म्हणतो होऊन बसलेला आहे, नवीन दोऱ्याचं रीळ आपण छान पद्धतीनं ते हे करतो, पण हा जो जुन्या दोऱ्याचा गुंता होऊन बसलेला असतो तो कसा सोडवायचा? वाहतूक आणि बाकी नगररचना ह्या तुमच्या विषयाच्या अनुषंगानं ह्याच्या बाबतीत एक थोडंसं आम्हाला ह्याच्यावर प्रकाश टाक.
नमस्कार. या अतिशय इंटरेस्टिंग गप्पांमध्ये फारच महत्त्वाचा प्रश्न तुम्ही आज समोर घेऊन आलेला आहात. मला सगळ्यात आधी हे सांगायला आवडेल की नगररचना हा विषय मॉडर्न जगामध्ये ज्या पद्धतीने सुरू झाला त्यामध्ये दोन अँगल खूप महत्त्वाचे होते. एक होता युरोसेंट्रिक, एक होता अमेरिका सेंट्रिक. युरोसेंट्रिक ह्याच्यासाठी की युरोपला काही एक इतिहास आहे, 400-500 वर्ष जुनी त्यांच्याकडे शहरं आहेत, त्याचा काहीतरी शहराचा गाभा असतो, तो पकडून त्यांना त्यांचं नगर नियोजन करत जावं लागतं.
म्हणजे त्यांनी केलेलं होतं आधी.
व्हेअरॲज त्यांनी केलेलं होतं किंवा नसेल तरी त्यांनी त्याच्यावर उपाय शोधलेत वेगळ्या वेगळ्या देशांनी.
वेअरॅज अमेरिका सेंट्रिक स्ट्रक्चरमध्ये काय होतं की अमेरिका हा तुलनेने नवा देश असल्यामुळे आणि तिथं गेलेल्या लोकांना नव्याने वसाहत बनवायची असल्यामुळे त्यांनी सुरुवातीपासूनच घोडागाड्यांच्या हिशोबाने, नंतर मोटार कार्सच्या हिशोबाने ती शहरं वसवत नेली. म्हणून त्यांना शहरांना ऐतिहासिक कोर किंवा गाभा जो असतो शहराचा तो त्यांना नाहीच आहे. भारताचा प्रॉब्लेम हा झाला की आपण अमेरिका सेंट्रिक रचनेने काम सुरू केलं, त्यामुळे आपण अमुक इतकी पार्किंग अमुक इतक्या दुकानासाठी सोडायलाच पाहिजे, इतक्या घरांसाठी एवढी जागा द्यायलाच पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्या शहरांची रचना करायला बघितली. मात्र आपण ही गोष्ट विसरलो की आपली लोकसंख्येची घनता इतकी जास्त आहे की जर अमेरिकेच्या पद्धतीने आपण पसरट आणि लांबलचक शहरांच्या पद्धतीने रचना करत सुटलो तर आपल्याला आपल्या देशाची एकूण जमीन पुरणारच नाही. यामध्ये एक नवीन अँगल मागच्या 10-15 वर्षांमध्ये डेव्हलप व्हायला लागला. जसं की मागच्या एपिसोडमध्ये आपण बोललो, 2010 ते 20ला आज अर्थशास्त्रज्ञ म्हणतात लॉस्ट डिकेड. या लॉस्ट डिकेडमध्ये चीननी काय धोरण, त्याला सायनोसेंट्रिक अप्रोच आम्ही म्हणतोय, चीननी हे धोरण स्वीकारलं की किनारपट्टीपासून 500 किलोमीटर आतमध्ये माझी मॅक्झिमम लोकसंख्या असायला पाहिजे. त्यासाठी मग मोठे मोठे हायवे, बुलेट ट्रेन्सचे प्रकल्प, जे की भारताने पण ते धोरण आता स्वीकारायला चालू केले. म्हणूनच तुम्हाला समृद्धी महामार्ग दिसतोय, म्हणूनच तुम्हाला मिहान सारख्या नव्या हे दिसत आहेत, इंडस्ट्रीयल टाउनशिप्स दिसत आहेत, त्याच्यानंतर DMIC वगैरे दिसतंय.
वसाहती नाही.
तर थोडक्यात किनारपट्टीपासून 500 किलोमीटर आतमध्ये माझी नवी गावं असतील. मग तिथे जुन्या शहरांना नव्या शहरांमध्ये मोल्ड कसं करायचं? भारतातही एक खूप खास प्रयोग झाला. ई श्रीधरनजींच्या नेतृत्वाखाली Delhi मेट्रो ज्या वेळेला बनत होती तर अगदी पुराणी Delhi च्या जमिनी खालून 300-300 मीटर खालून मेट्रोचं जाळं विणलं गेलं. आणि मग ह्याला उत्तर एकच आहे की जुनी जी शहरं होती तिची टायपॉलॉजी होती नीचे दुकान ऊपर मकान. म्हणजे मी जे काही काम करतोय, मी जे काही प्रॉडक्ट बनवतोय, तर समजा सोनार असतील, तांब्याचे भांडे बनवणारे लोक असतील किंवा कपडे शिवणारे लोक असतील, ते ग्राउंड फ्लोअरला त्यांचं काम करायचे, फर्स्ट फ्लोअरला राहायला जायचे. त्यामुळं कमी जागेमध्ये तुमची MIDC सुद्धा तीच होती, बिझनेस डिस्ट्रिक्टही तोच होता, त्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्सही तेच होतं आणि रेसिडेन्शियल एरियाही तोच होता.
करेक्ट.
आता काय होतं की माझा MIDC एका भागात असते, ती मी दिवसाचे काही तास 1/3 भाग माझी लोकसंख्या त्या भागात जाते, रात्री झोपण्यासाठी म्हणून ती वेगळ्या भागात येते, आणि मग ह्या भागातून ह्या भागात येण्यासाठी म्हणून मग मला पब्लिक ट्रान्झिट द्यावं लागतं.
वापस येते परत.
ते नसलं की हे प्रश्न उभे राहतात. त्यामुळं शहरांच्या गाभ्यांमध्ये मुळात हे प्रश्न नव्हतेच किंवा आजही बऱ्याच प्रमाणात ते नाहीत. ज्यांना नव्या लाईफस्टाईलमध्ये मोल्ड होऊन ज्यांनी नवीन व्यवसाय स्वीकारले त्यांना ते कोर सोडून बाहेर येणं भाग पडतंय. म्हणून जगात एकमेव बहुतेक भारत हा देश असा आहे की जिथं शहराच्या गाभ्यापासून लोक दूर मायग्रेट होत आहेत. म्हणजे उलट रिव्हर्स मायग्रेशन भारतात चालू आहे. शहरांच्या गाभ्यापासून शहरांच्या बाहेरच्या पट्ट्यांमध्ये भारतात मायग्रेशन चालू आहे. हे जर सगळं टाळायचं असेल तर फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे की आज तुम्ही त्या गल्ल्या मोठ्या करू शकत नाही, त्यामुळं ज्यांचा जुना व्यवसाय आहे ते आहे त्या पद्धतीतच त्याचा वापर करत राहतील.
आपल्याला जुन्या पद्धतीप्रमाणे काही रस्ते पेडेस्ट्रियनाइज करावे लागतील, तिथली वाहतूक बंद करावी लागेल आणि त्याच्याऐवजी त्याला
किंवा दिवसाच्या काही काळामध्ये मोठी वाहतूक बंद करणे असा जो उपाय सांगितला जातो.
अगदी अगदी
आणि दुसरा एक प्रश्न बोलताना आला होता म्हणून फक्त मला विचारायचं, हे समुद्र किनाऱ्यापासून 500 किलोमीटरचं काय गणित आहे?
त्याला थोडासा संरक्षणाचा अँगल आहे. जरी आपण म्हणतो की अमुक देशाकडे इतक्या विमानवाहू नौका आहेत, तमुक देशाकडे इतके मिसाईल्स आहेत वगैरे वगैरे, पण तज्ज्ञांचा एक अंदाज आहे की हे कितीही असलं ना, समजा अमेरिकेकडे आपण म्हणतो की 12 ते 15 विमानवाहू नौकांचे दस्ते आहेत, पण त्यावर ज्या मिसाईल्स असतात त्या मॅक्झिमम म्हणजे 82-85% मिसाईल्स ह्या 500 किलोमीटर रेंजच्याच असतात. त्यापेक्षा जास्त पुढे जाणाऱ्या मिसाईल्स ह्या अतिशय महागड्या आणि तेवढं मिसाईल सोडून पाहिजे ते टार्गेट प्राप्त करूनच घेता येत नाही, असं त्याचा एक जरा दोष असतो. म्हणून जर आपले महत्वाचे ॲसेट्स जे आज किनाऱ्यावर आहेत, समजा मुंबईमध्ये भाभा अणुसंशोधन केंद्र वगैरे ते रिस्कमध्ये आहेत, ते जर 500 किलोमीटर आतमध्ये असले तर किनारपट्टी ही फक्त ट्रान्झिट म्हणून की तिथं आणायचं, बंदरावर चढवायचं आणि जहाजात माल टाकून पुढे द्यायचं.
मग संरक्षणाच्या दृष्टीनं आहे ते. दुसरा एक प्रश्न आपल्या बोलण्यातून आला होता की आता भारतामध्ये शहराच्या गाभ्यापासून दूर जाण्याकडे कल चाललेला आहे.
बरोबर
मला एक फक्त आदर्श तुमच्या दृष्टीनं अशी कुठली घनता आहे की आधी कसं होतं की एका ठिकाणी खूप वस्ती गोळा व्हायची, भारत म्हणजे जगातलं सोडून द्या, आपण भारतातलं मोजूयात.
बरोबर.
आता त्या दृष्टीनं लोकांना ती गर्दी नकोय म्हणून लोक ते बाहेर जात आहेत.
अगदी.
एक साधारणतः तुमच्या ह्याच्यामध्ये असं काय आहे का की इतकी जर घनता असेल तर आपण ते व्यवस्थापन नीट करू शकतो आणि ह्याच्यापेक्षा जास्त घनता झाली तर मात्र मग व्यवस्थापन अशक्य होऊन बसतं, असं काही एखादं सूत्र किंवा गणित तुमच्या शास्त्रामध्ये तुम्ही त्याचा विचार करता का?
व्यवस्थापन अशक्य कितीही घनतेला नाही हे आपण मुंबई मॉड्यूलवरून सिद्ध करून दाखवलंय जगामध्ये.
करेक्ट, क्या बात.
मुद्दा हा आहे की घनता वाढत असताना त्या प्रमाणामध्ये आपलं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं अपग्रेडेशन होतंय का? दुर्दैवाने असं होतं की BRT सारखी व्यवस्था म्हणजे काय असतं की सगळ्यात आधी तुम्ही सिटी बस सर्व्हिस एखाद्या एरियाला चालू करायला पाहिजे. ती जर खूप मोठ्या प्रमाणात चालू झाली तर मग तिची फ्रिक्वेन्सी वाढते.
मेट्रो.
तीही कमी पडायला लागली तर BRT सारखी व्यवस्था की अ पॉईंट पासून ब पॉईंट पर्यंत एकामागे एक बसेस कंटिन्यू जात राहत आहेत, दुसरं काही येणार नाही.
त्याच्यामध्ये दुसरं काही येणार नाही.
तीही कमी पडायला लागेल तेव्हा त्याच BRTच्या डोक्यावर मग मेट्रो लाईन यायला पाहिजे. आता एक निओ मेट्रो नावाची संकल्पना आहे की आधी फ्लायओव्हर बांधून टाका, रूळ टाकू नका, तिथूनही बसेसच चालवा आणि नंतर मग तिथे रेल्वे ट्रॅक टाकून तुम्ही मेट्रो वगैरे चालवा किंवा लोकल रेल्वे सुद्धा एक प्रकारे मेट्रोच आहे. पण हे अपग्रेडेशन सतत व्हायला पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे काय होतं की संभाजीनगर सारखी शहरं तर उलटा प्रवास करतात, असलेलं सिटी बस नेटवर्क सुद्धा आपण घालवून टाकतो आणि मग हे सगळे प्रॉब्लेम्स उभे राहतात.
दुसरं एक मला या अनुषंगाने विचारायचं आहे की आता आपल्याकडे एक थोडंसं हायब्रिड मॉडेल तयार झालेले आहे. म्हणजे काही जुनी शहरं आहेत, अतिशय दाट वस्ती, छत्रपती संभाजीनगर हे अक्षरशः राजधानीचं असलेलं शहर, म्हणजे अगदी पार 700-800 वर्षापासून या ठिकाणी राजकीयदृष्ट्या महत्त्व आहे. केंद्र दौलताबाद म्हणजे ही देवगिरीचा किल्ला ही राजधानी होती आणि हे शहर मलिक अंबरच्या काळामध्ये, म्हणजे ती सगळी तटबंदी, 52 दरवाजे, तटबंदी, सगळं बराचसा भाग शाबूत आहे. आणि आता जवळपास त्याच्या दुपटीनं तिपटीनं शहर त्याच्या बाहेर वसलेलं आहे. म्हणजे आताचं नियोजन आपलं थोडंसं हायब्रिड झालं. जुने शहर आहेत, दाट वस्ती आहेत, तू म्हणतो त्या पद्धतीनं खाली व्यवसाय आहे, वरती घरं, अशी सराफ्यासारखी किंवा गुलमंडीसारखी वस्ती आहे. आणि दुसरीकडं त्याच जोडीनं आधुनिक झालेलं आहे, तुम्ही औद्योगिक वसाहती स्थापन केल्या आहेत, अक्षरशः मोठे हाऊसिंग प्रोजेक्ट पण होत आहेत. आता हे ज्या हायब्रिडचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे, जुनं पण आहे ते आपल्याला सोडवत नाही आणि नवीन पूर्णपणे धरवत नाही. असं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे स्वतः शहरच आहे. मग अशा वेळी तुम्हाला नियोजन करताना कसा विचार तुम्हाला करावा लागतो किंवा काय अडचणी येतात किंवा कुठली आव्हानं असतात?
सगळ्यात महत्वाची अडचण म्हणजे जसं आपण आतापर्यंत बोलतोय की ही पूर्ण व्यवस्था आपण बघतो अमेरिकन पर्स्पेक्टिव्हनी, की आपल्याला मोठे रस्ते पाहिजेत, मोठ्या गाड्या पाहिजेत वगैरे.
हा तो मुद्दा तुम्ही आधीच घेतला होता व्यवस्थित.
आणि म्हणून काय होतं की एक चौकोनी झोन आखला जातो, त्यामध्ये बाजूनी रस्ते दिले जातात आणि त्याला रंग दिला जातो. येलो झोन म्हणजे इथं निवासी इमारती येतील, पिंक झोन म्हणजे इथे MIDC येईल, ग्रीन झोन म्हणजे इकडे गार्डन्स येतील वगैरे वगैरे. भारतीय परिप्रेक्ष्यातून जेव्हा हे सगळं काम आपण करायला जातो तेव्हा खरं म्हणजे ह्या सगळ्या रंगांना एकत्र करून एकेका भागासाठी वैयक्तिक लक्ष देऊन वेगळी वेगळी इथे रचना व्हायला पाहिजे. म्हणजे कुठलाही एक भाग हा निवासीसाठी डेडिकेटेड न करता तिथं मिक्स यूज टायपॉलॉजी कशा येतील हे जेव्हा आपण बघत जाऊ तेव्हा आपण अगदी योग्य पद्धतीने खरोखर भारतीय अँगल ह्या नगररचनेमध्ये एक नवा आणू, जो आणला गेला तर आणि तरच आपली शहरं जगतील, नाहीतर मग पूर्णपणे नवीन शहरं वसवण्याशिवाय ह्याच्यामध्ये पर्याय राहत नाही.
अरे वा, फार चांगलं <laughs> तुम्ही सांगितलं. एक छोटंसं अगदी आमच्या वसाहतीतलं उदाहरण देऊन आपण पहिला हा भाग, दुसरा हा भाग संपवूयात की ज्या ठिकाणी एक खुली जागा आहे त्या ठिकाणी एक मंदिर आहे. मंदिराच्या ठिकाणी संध्याकाळी रोज लोक जमतात, पण त्या खुल्या मैदानावरती मुलं खेळत असतात. सकाळी त्या ठिकाणी ज्यांना सकाळचं फिरायचं आहे, व्यायाम करायचं आहे, ती लोकं असतात. दुपारच्या वेळीस महिला, त्यांचं भजनी मंडळ आणि ते असतं. संध्याकाळच्या वेळी पुरुष, ज्येष्ठ नागरिक वगैरे तिथे येऊन गप्पा मारत असतात किंवा तिथे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. म्हणजे एकच जागा आहे ती, तिचा वेगवेगळ्या पद्धतीनं वापर. जसं जुन्या ह्याच्यामध्ये मोठा वाडा असायचा आणि मोठ्या वाड्याचा जो मधला अंगणाचा भाग असायचा त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं वापर व्हायचा.
अगदी.
म्हणजे दुपारी बायका तिथे धुणं धुत बसलेल्या आहेत किंवा बोलत किंवा वाळवणं पण टाकलेली आहेत उन्हाळ्याच्या काळामध्ये.
हा,
त्याच ठिकाणी गणपतीच्या काळामध्ये तिथे गणपती बसलेले आहे, नवरात्रामध्ये देवी बसलेली आहे आणि त्या खुल्या जागेचा वापर वेगवेगळ्या पद्धतीनं केला. असं एक वाडा एक प्रतीक जुन्या ह्याच्यातलं आहे आणि ते आपण त्याला आधुनिक ह्याच्यामध्ये म्हणूयात.
बरोबर.
फार चांगले आपण ही दुसऱ्या ह्याच्यातली चर्चा केलेली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आपण अजून काही वेगवेगळे प्रश्न समोर घेणार आहोत. तुम्हालाही विनंती आहे की तुम्हाला नगर रचनेच्या संदर्भातल्या तुमच्या जर काही अडचणी असतील तर आम्हाला मोकळेपणानं विचारा. खाली तुम्ही आम्हाला एक तर मेसेज करू शकता स्वतंत्रपणे किंवा हा जो मोबाईल नंबर दिलेला आहे ह्याच्यावरती पण तुम्ही कळवा. तुमचे प्रश्न पण त्याच्यामध्ये तुम्ही टाका, म्हणजे त्याचा आम्हाला समावेश एक एक पुढच्या पुढच्या भागामध्ये घेता येऊ शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.